भाजप व आर एस एस यांच्या प्रमुखांची बंद दाराआड एक बैठक झाली असून लोकसभा निवडणुकीत भाजपाला चारशेपेक्षा जादा जादा जागा मिळाल्या देशाचे संविधान बदलण्यास योग्य वेळ येईल, त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन या निवडणुकीत भाजप चारशे पार करावे अशा सूचना त्या बैठकीत देण्यात आल्याचे सोशल मीडियावरून व्हायरल होत असल्याचे सांगून प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे की असे जर घडले तर देशामध्ये अराजक माजेल असा गौप्यस्फोट ही त्यांनी केला आहे. या बैठकीला कर्नाटकातील एका बड्या नेत्यांनी हजेरी लावली असेलच त्यांनी यावेळी सांगितले. प्रकाश आंबेडकर यांची आज सकाळी तातडीने अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन हा गौप्यस्फोट झाला. त्यांनी सांगितले की एकोणीसशे पन्नास साली या देशाने भारतीय संविधान स्वीकारले त्याचवेळी हे संविधान आम्हाला मान्य नाही असे आरएसएस नेते उघडपणे बोलत होते. पण त्यावेळी त्यांना हे बदलण्यासाठी पुरेसे संख्याबळ नव्हते. पण आता लोकसभेत चारशेचा आकडा पार करून वर्षभरातच बदलण्याचा त्यांनी त्यांनी घाट घातला आहे. तो बदलण्यासाठी सर्वच राजकीय नेत्यांनी एकत्र यावे असेही आवाहन केले आहे. ईव्हीएम मशीनबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, त्या मशीनमध्ये नागरिकांनी बटन दाबताच कोणाला मतदान केले याची प्रत त्या मतदाराने पाहूनच ते मशीन बंद झाले की झाले पाहिजे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.